मला माहिती आहे, माझ्या नवऱ्याला मी नवीन व्यवसाय लावून दिला होता ना, तेव्हा त्याने मला भरपूर म्हणजे घाट्यात आणलेलं आहे आणि तेव्हाच मी हे भांडी घेतली होती. तर ही भांडं मी आज का घासत आहे इडली पात्राचं, कारण काही दिवस मी इडली सांबार वडा वगैरे विकला होता. तर आता तुम्हाला सांगितलं होतं की नवीन व्यवसायाची सुरुवात करणार आहोत आम्ही बाप्पाच्या आशीर्वादाने. तर बाप्पाच्या आशीर्वादाने तुम्हाला माहिती आहे बाप्पांना मोदक भरपूर आवडतात. तर उकडीचे मोदक आम्ही विकणार आहे 10 दिवस स्टॉल राहू. तर ते कुठं, तर ते मुंबईला. म्हणून आज मी निघत आहे मुंबईला. तर कशासाठी, कुठे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थ.
चला फ्रेंड्स, तर आम्ही फायनली कुठं आलो स्वराज? कुठं?
हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini ki duniya. कशी आहे तुम्ही? होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर कसं आहे, कोणत्याही कामाची सुरुवात आपल्याला छोट्यातूनच करावं लागते, तेव्हाच तो व्यवसाय मोठा होत असतो. तर याच्या अगोदर पण आपण व्यवसाय लावलेला आहे, तुम्हाला माहिती आहे. परंतु कसं आहे, मॅन पॉवर असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. एकटीने कितीही उडल्या मारल्या तरी तो सक्सेस होत नसते. तर असाच एक व्यवसाय पुन्हा एकदा स्टार्ट करत आहे गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने. तर आता मला त्या व्यवसाय लावण्यासाठी म्हणजे मुंबईला जायचं आहे, जिथं लालबाग राजा म्हणजे प्रसिद्ध जे गणपती बाप्पा आहे तिथं आपण त्याची सुरुवात करणार आहोत. तर माझे काही प्रमोशन व्हिडिओ होते ते मला शूट करूनच जायचं होतं, कारण प्रोडक्ट रिटर्नला जातात. तर ह्या साडीचा, ज्वेलरीचा वगैरे मला व्हिडिओ करायचा होता. तर फायनली मी इथं पोहोचलेली आहे आणि मस्तपैकी ज्वेलरीचा, साडीचा, कॅनकॅन जे काही मला आलेलं होतं याचा मी सर्व व्हिडिओ शूट केलेला आहे. आणि जिथं मी जाते खरंच ती मुलगी खूप हेल्पफुल आहे, म्हणजे ती नेहमी मला व्हिडिओसाठी वगैरे मदत करते. तर तिथला शूट वगैरे मी आटपून घेतला आणि घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही आता नवीन व्यवसाय कोणता स्टार्ट करत आहे, तर उकडीचे मोदक, जे बाप्पांना भरपूर आवडतात. तर त्याच्यासाठीच मी आता मुंबईला निघणार आहे. तर त्याच्यासाठी आम्हाला भांडं वगैरे लागणारच होतं. तर तुम्हाला माहिती आहे, नवऱ्याला मी व्यवसाय लावून दिला होता तेव्हा आम्ही हे सर्व साहित्य घेतले होतं, म्हणजे शेगडी वगैरे, हातगाडी. तर मला भरपूर म्हणजे तेव्हा खर्च आलेला होता आणि जास्त माझं म्हणजे घाटातच गेलेलं आहे. तरी सर्व सामान मी माझ्या घरात ठेवलेलं आहे की आज ना उद्या मला स्वतःचा व्यवसाय जेव्हा लावावा लागणार तेव्हा हे सर्व साहित्य कामात पडणार आहे. तर त्याच्यामुळेच हे इडली पात्रसुद्धा मला घेऊन जायचं होतं. तर म्हणून मी सकाळी उठलं आणि हे घासून वगैरे घेतलेलं आहे. आणि आज मी मुंबईला निघणार आहे स्वराजला घेऊन वगैरे. परंतु कुठंही जाताना माझे प्रमोशन्स काही पिच्छा सोडत नाही. तर मला किचन क्लीनरचा व्हिडिओ करायचा होता आणि ह्या व्यवसाय मी माझ्या नवऱ्यासाठीच लावला होता. इडली सांबार वगैरे हे आहे ना, हे आम्ही करून विकत होतो आणि आमचा व्यवसाय खरंच तो खूप छान चालायला सुरुवात पण झाली होती. परंतु आता नवऱ्याच्या अंगात एवढे 36 गुण भरलेले होते की त्याला नकोच होतं. जे लोक म्हणतात ना की नवऱ्याला थोडा सपोर्ट करायचा होता, सपोर्ट करायचा होता, त्यांना मला सांगायचं आहे की मी माझ्या परीने पूर्ण त्यांना हेल्प केली होती. परंतु त्यांना जे मित्र वगैरे आहे ते सुचू देत नव्हते. त्यांच्यामुळे त्यांनी स्वतःचंही नुकसान केलं, माझंही नुकसान केलं. परंतु असू द्या, झालं गेलं पार पडलेलं आहे.
आणि कसं आहे, माणसाने नेहमी काम करत राहिलं पाहिजे. समजा आज उद्या प्रमोशन्स बंद झाले किंवा यूट्यूब, फेसबुक, इन्स्टा हे बंद झालं किंवा माझी अर्निंग बंद झाली, तर मी नाही ना हे करू शकत. त्याच्यामुळे मला असं वाटते की स्वतःचा व्यवसाय लावल्याने बेटरली. आता हे आमचं पहिलं वर्ष आहे, बघू कसं होते, काय होते. तर मी किचन वगैरे आवरून घेतली, जेवढे माझे प्रमोशनचे व्हिडिओ शूट करायचे होते ते सर्व करून घेतले. तर हे कुशन कवर होते, त्याच्यानंतर बेडशीटचा व्हिडिओ होतं, काही ड्रेसचे व्हिडिओ होते, ते पण शूट करायचे होते. माझे व्हिडिओची एडिटिंग वगैरे करायची होती. तर कारण कसं आहे, मी माझे सर्व कामं करून व्हिडिओकडे पण लक्ष देत असते, त्याच्याचमुळे माझे ब्लॉग कमी येतात. तर या बेडशीट खूप छान आल्या होत्या आम्हाला, म्हणजे 422 रुपयामध्ये नाही का. उशी पिलोज पण आले होते छोटे छोटे आणि उशीच्या कव्हर पण आल्या होत्या आणि बेडशीट, डबल बेडशीट होती 422 रुपयात. कपडा क्वालिटी एक नंबर या सर्व याची. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला जे काही प्रोडक्ट दिसत आहे, म्हणजे किचन क्लीनर, त्याच्यानंतर हे बेडशीट, साडी, ज्वेलरी, हे सर्व प्रोडक्ट तुम्हाला टॅग प्रोडक्टमध्ये दिसणार आहेत. तर तिथं जाऊन क्लिक करून तुम्ही हे प्रोडक्ट खरेदी करू शकता. बाकी तुम्हाला माझी संकल्पना कशी वाटली, या तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आमच्या मागे राहू द्या. आता मी तिकडे गेल्यानंतर स्वराला पण सुट्टी मिळणार आहे, तर हा प्रॉब्लेम आहे की स्वराला कोण आणणार आहे. तर बघू आता तिला घ्यायला 29 तारखेला बहुतेक यावं लागणार. तर छोटे छोटे पिलोज होते आणि मला आता निघायचं पण होते. आणि बेडवर डाग तुम्ही बघितलाच असेल, स्वराजने त्या दिवशी पूर्ण पाणी वगैरे त्याच्यावर टाकून दिलेलं होतं, तर त्याचाच तो डाग आहे. तर आता फायनली माझे प्रमोशन वगैरे आटोपले होते आणि मला निघायचं होतं. तुम्ही बघू शकता, बॅग वगैरे पॅक करून घेतली. जेवढे माझे प्रमोशनचे व्हिडिओ वगैरे होते ते शूट करून घेतले आणि काही प्रोडक्ट आहेत त्याचे व्हिडिओ शूट बाकी होते, तर ते सर्व प्रोडक्ट याच्यामध्ये टाकून दिलेले आहे. स्वराजचे माझे कपडे घेतलेले आहे. आणि आता तिथं गेल्यानंतरसुद्धा प्रमोशन्स करायचेच आहेत. तर काही जे प्रोडक्ट होते ना, ते मी म्हणजे तिकडल्या ॲड्रेसवर लावून दिलेले होते, तर त्या बॅगमध्ये घेतलेले आहे. इडली पात्र वगैरे या बॅगमध्ये पॅकिंग वगैरे केलेली आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहो गोईंग टू मुंबई. तर एवढ्या साऱ्या बॅग झालेल्या होत्या, बघू शकता. हे जे आहे माझे पार्सल जे मी शूट केले होते, तर हे रिटर्न जाणार आहेत. आणि हे आहे इडली पात्र जे न्यायचं आहे, हेल्मेट पण सोबत घेऊन जात आहो आम्ही. आणि ही आहे माझी बॅग. आता रिटर्नचे पार्सल आहे ते मला कुठंतरी ठेवून जावे लागणार आहे, कारण कंपनीवाली रिटर्नचे प्रॉडक्ट त्यांचे घेऊन जात असते. तर फायनली आम्ही निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकतो. तर नंतर आम्ही केलेली आहे ओला बुक आणि स्वराज खूप हॅपी होता की चला आपल्याला कुठेतरी बाहेरगावी जायचं आहे. आणि स्वरा पण म्हणत होती मला 25ला घ्यायला ये, घ्यायला ये. परंतु तिच्या स्कूलला जेव्हा फोन लावला ना, तर तेव्हा त्यांनी सांगितलं की 29 तारखेलाच सर्वांना सुट्टी मिळणार आहे, तोपर्यंत नाही. तर नंतर आम्ही ओला आली आमची, नंतर आम्ही निघालेलो आहो. आता मला 6ची इंदुमती एक्सप्रेस मिळणार होती आणि नंतर आम्ही निघालेलो आहोत. तर म्हणजे मी व्हिडिओ शूटमध्ये वगैरे होती. ज्या लोकांना असं वाटते शूट करणं हे ते खूप कठीण आहे, त्यांच्यासाठी सांगत आहे की मला एक तर गावाला जायची धूम होती, स्वराज पण होता. तर आज फक्त घराची क्लिनिंग आटोपली, कपडे वगैरे वॉश करून घेतले, थोडासा सामान वगैरे आवरला, कारण बाप्पाचं आगमन होणार आहे, तर घरसुद्धा आपण अस्वच्छ ठेवू शकत नाही. तर त्याच्यानंतर मग आज आम्ही घरी काही जेवण केलं नव्हतं, फक्त नाश्ताच केला होता आणि भरपूर अशी भूक लागलेली होती. तर इथं आम्ही थोडंसं म्हणजे थोडंसं कायचं जेवणच केलं, मस्त उत्तप्पा वगैरे, व्हेज उत्तप्पा सांगितला, राईस वगैरे सांगितला स्वराजसाठी, हे टरबूजचं ज्यूस वगैरे सांगितलं आणि खायला इथं आम्ही सर्वजण बसलेलो, म्हणजे माझी रूम पार्टनर आहे ती पण माझ्यासोबतच होती. तर फायनली जेवण वगैरे केलेलं आहे आणि आम्ही निघालेलो आहो बाहेर. तर इथे एक फॉलोअर्स वगैरे भेटलेले आहे, त्यांच्यासोबत वगैरे भेटलो आणि फायनली आता आम्ही ट्रेनकडे निघणार होतो. तर इथं स्वराजचं काहीतरी चालू झालं होतं. मग झाला आमचा पुणे ते मुंबई ट्रेनचा प्रवास चालू, तुम्ही बघू शकता. तर इथं आता मुंबईमध्ये फायनली आम्ही आलेलो होतो आणि स्वराजची घाई होती चप्पल वगैरे घालायची, कारण मी त्याला सांगितलेलं होतं की आपण आता फायनली मुंबईमध्ये पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता.
स्वराज शूज घालत आहे, कारण आम्हाला आता उतरायचं आहे ना बेटा. बघा, आपण पोहोचलेलो आहो मुंबईमध्ये. फायनली आम्ही पोहोचलेलो आहो मुंबईमध्ये, हो ना बेटा? पोहोचले ना मुंबई.
हे तो रिटर्न तो चालू है.
काहीच नाही गर्दी ट्रेनमध्ये आता. यस. चला फ्रेंड्स, तर आम्ही फायनली कुठं आलो स्वराज?
मुंबईला.
कुठं?
मुंबईला.
या अभी तो आएगा मजा.
मुंबई हावड़ा मेल अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 16
हाँ. अरे बाप रे, कैसे नाचेंगे? हाँ हाँ हाँ, इधर देखो, पीछे देखो. हाँ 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 हाँ. असा नाचशील काय?
फायनली 10:30 वाजता आम्ही CST येथे पोहोचलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि ॲड्रेस तर मला माहितीच होतं की मला कुठं जायचं आणि कुठं नाही. तर फायनली मी CSTला उतरली तेव्हा ह्या दोन्ही ट्रेन म्हणजे पुण्यावरूनच आल्या होत्या, परंतु आम्ही पोहोचण्याच्या अगोदर एक ट्रेन निघाली होती, तर दुसरी ट्रेन आता जी मला सापडली तर आली होती. ह्या ट्रेन इथंच मुक्कामी होत्या आणि कोणीही इथं नव्हतं, तुम्ही बघू शकता. तर आम्ही उतरलेलो आहोत. उतरल्यानंतर आम्ही टॅक्सी मारली आणि टॅक्सीमधून बघितलं तर मुंबई खरंच संध्याकाळचं खूप खूप म्हणजे सुंदर दिसत होतं, नजारा खूप सुंदर होता, लाईटिंग वगैरे वगैरे. आणि मग जिथं जायचं आहे त्यांना कॉल लावला तर ते बोले असे असे वेणी या, टॅक्सी वगैरे करून या. आणि टॅक्सी करून फायनली आम्ही निघालेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि स्वराज खूप हॅपी होता, कारण स्वराज भेटणार होता त्यांच्या मावशीला.
स्वराज कुठं आला तो?
3 4 5 8 9 9.
फायनली आम्ही आलेलो आहोत. प्रवास करत करत प्रवास खरंच ट्रेनचा प्रवास खूप छान वाटतो, नाही तर आम्हाला लय त्रास झाला असता बसनी, म्हणजे उशिराही पोहोचलो असतो, पण ट्रेनमधचा प्रवास खरंच माहिती पडला नाही. आणि उद्या तुमच्यासाठी गुड न्यूज ही आहे की उद्या आई निघणार आहे, मनीषा पण निघणार आहे. तुम्हाला परवाच्या दिवशी सगळेच पाहायला भेटणार आहे, मनीषा, आई, ओके, सगळेजण आम्ही मुंबईला यावर्षी गणपती उत्सव साजरा करणार आहे. तर फायनली आम्ही आता पोहोचलेला आहे.
तर चला पुढील माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि लवकरच आईसुद्धा येणार आहे. बाय बाय सर्वांना.